तब्येत थोडी ठीक नाही म्हणून तपासणीसाठी आलोय, पण डॉक्टर साहेब अजून कुठं आले नाहीयेत. कर्मचारीही वेळेत आलेले नाही. तुम्ही किती वेळ बसला आहात? आरोग्य अधिकाऱ्यांना दररोज असाच वेळ होतो का? अशा साध्या स्वरूपात रुग्णांशी संवाद साधत जवळपास 1.5 ते 2 तास परिस्थिती पाहणारे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस यांनी प्रत्यक्ष प्राथमिक आरोग्य केंद्रातील शिस्तभंगाचं स्टिंग केले. करवीर तालुक्यातील हसूर प्राथमिक आरोग्य केंद्रात ते साध्या टी शर्टमध्ये मास्क घालून रुग्ण बनून गेले. त्यांच्या अंगरक्षकाला त्यांनी अगोदरच केस पेपर काढायला सांगितला. काही मोजकेच कर्मचारी सोडले तर बाकी सर्वजण नियोजित वेळेच्या खूप उशिरा येताना दिसले. त्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाईचे आदेश त्यांनी लगेच दिले. आरोग्य विभागाला वारंवार वेळेचं पालन करण्यास सांगितलं जात असतानाही रुग्णांना ताटकळत बसवलं जातं, अशी माहिती कार्तिकेयन यांच्याकडे आली होती. त्याची खात्री करण्यासाठी ते आज पहाटेच गुपचूप आरोग्य केंद्रात दाखल झाले. सकाळी 8:30 वाजल्यापासून सेवाकाळ सुरू असताना अधिकारीच गैरहजर. दरम्यान ग्रामीण भागातील लोक थंडीमध्ये थांबून डॉक्टरांची वाट पाहत होते. कार्तिकेयन यस आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळेही त्यांच्यात बसून गप्पा मारत होते. डॉक्टर कधी येतात या त्यांच्या प्रश्नावर रुग्णांनी स्पष्ट सांगितलं, वेळेत येत नाही, आम्हाला तासनतास थांबावं लागतं, कर्मचारीही आपल्या मर्जीनुसार येतात. या तक्रारींची प्रत्यक्ष साक्ष मिळाल्यामुळे उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी जागेवरच चाप लावला. औषधांचा साठा, रजिस्टर, उपस्थिती नोंद, स्वच्छता व्यवस्था आणि बायोमॅट्रिक प्रणाली याचीही छाननी केली. कार्तिकेयन यस यांनी स्पष्ट केलंय, आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी हे सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी उपस्थित राहणं बंधनकारक आहे. मुख्यालयात राहून दिलेल्या सेवाभावच लोकांचं समाधान करतो. जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रावर अशा अनपेक्षित भेटी सुरू राहतील.